Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी जरा फ्रेश झाली आहे आणि आज मला घरी जायचं आहे, म्हणजे धनकवाडीला जायचं आहे. तर दुपारून जाणार आहे, त्यांना लग्न आहे कुठंतरी, तर ते लग्नातून मग दुपारी येणार आहे. तर चला घरात काय चालू आहे तुम्हाला दाखव. हे आमचे साहेब पबजी खेळत आहे आणि मम्मी पनीरची भाजी बनवते. इथं पनीर फ्राय करून ठेवलं आहे. ते काय कोथिंबीर वाटतं. आणि माझी सगळे बॅग वगैरे पॅक करून ठेवलं आहे. मम्मी वास छान येतोय.
छान येतो ना? बरं झालं, तुला आवडलं पाहिजे.
मीठ टाकलं पण <laughs> नाही तर मीठ विसरशील.
नाही टाकायचे अजून मीठ शेवट अजून त्याला.
चला मस्त जेवण करते. मम्मी मी गेल्यावर कर मग का तुला?
हम्म. नाही ना ग,
हा ना बाई, लई <laughs> जेवणच जायचं नाही तुला एखादी वेळेस.
अगं अजिबात करमणार नाही आता. आज तुझी सवय लागली होती ना पंधरा दिवस, त्याच्यामुळे करमणारच नाही आता.
हम्म हो ना.
आता कॉलेज देवेनं कॉलेजला जाईन उद्या, मोया तिकडंच राहीन.
हम्म
उद्या मोया उद्या संध्याकाळी येईन, देवेनं सकाळी कॉलेजला जाईन.
मग येईन ना उद्या.
मग काय आम्हालाच आम्ही चौघ मंदिरात जायला नाही राहायची तू.
हम्म उद्या नाही.
उद्या उद्या तुमच्या गावातल्या मंदिरात.
हा उद्या गावातल्या मंदिरात जाई. अशीच होती तू. <laughs>
<laughs> कोणीतरी टाकलं का मोन्या तुझा सक्का भाऊ आहे का? <laughs> त्याचं नाव मोन्या नाही आहे, त्याचं नाव मोया आहे. त्याला लाडानं मोया म्हणते ना सगळे.
तसं त्याचं नाव श्रेयस आहे पण आम
त्याचं नाव श्रेयस आहे, पण त्याला काका लाडानं लहानपणापासून मोया म्हणायचे, मग त्याला आम्ही मोयाच म्हणायला लागलो सगळे.
मोन्या नाही तो.
तर ते कोणीतरी कमेंट केली का मोन्या तुझा सक्का भाऊ आहे का?
अगं आता मोन मोया नाव असं कोणच नसतं ना, मोन्या म्हणत्या.
हम्म.
मग लोकांना वाटलं असेल का मोन्या आहे का काय. पा हे लाजोळचे पाणी मज्जा व्हायची का. हे बघ लगेच मिटून जाते ती. इथं पण हे बघ अजून कुठे इथं एक येतीलच थोड्या वेळात, निघालेले होते, आता येतीलच दहा एक मिनिटात येतील. बघा आले ते. आमच्या घरी गाडी पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम आहे. मम्मी जावायसाठी पोहे आणि शिरा बनवतीये.
शिंदे डॉक्टर आहे ना, आमचे शिंदे डॉक्टरच्या ट्रीटमेंट.
चला मस्त रेडी झाले मी आता, साडी वगैरे घातली आहे. सारा बघू शकता एवढं सगळं न्यायचं आहे. माझ्या लग्नाचा लेहंगा आहे तो पण न्यायचा आहे मला. लग्न झालं तसा तो इथंच होता, आता तो पण न्यायचा आहे. चला निघाले आता मी.
चालली बाई,
चल मम्मी बाय बाय.
चालली. आता कधी येशील?
आता दिवाळीच Bye bye.
आता दिवाळी.
Bye bye.
का तुला एवढी जड झाले का बाय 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 करतोय.
जा आता लवकर.
अगं त्याला गरम.
चला बाय बाय.
बाय.
या परत लवकर.
हा, बाय बाय. चला निघालोय आम्ही आणि आता दीदींना भेटायचंय डाऊसला, मग घरी जाणार आहे.
मग कशी होती सुट्टी?
मस्त होती.
मज्जा केली?
हा, मज्जा केली.
<laughs>
तुम्हाला करमलं का?
लई
म्हणूनच लेट घ्यायला.
एकदम निवांत गेले दिवस, डोक्याला ताण नाही काही नाही.
बर, चांगलं आहे ना मग.
हा.
तुमची पण सुट्टी झाल्यासारखंच झालं नाही का?
लय भारी सुट्टी होती. मी तर म्हणतो अशी सुट्टी दर पंधरा दिवसाला यायला पाहिजे.
हा का, चालेल मग. तुम्ही परमिशन दिली तर दर पंधरा दिवसाला येईन अशी सुट्टी.
मग कधी नाही तर मी तर म्हणतो
नाही बोला आता काय.
कॅमेरा बंद करते, तुझे मम्मी पप्पा पण पाहते तुला.
आलोय मी मामांच्या घरी.
मला मी सांगितलं सकाळी ते येणार आहे म्हणे आज बरं का. मी म्हणते अजून येणार अजून येणार, शेवट तीन वाजता फोन केला, म्हणलं गेले काय काय माहिती तसे.
अहो मला म्हणे मी निघाल्यावर फोन करतो, मला फोन बी नाही केला. मी विचारलं म्हणे मी देरडे ते, म्हणलं बाबा.
हा मग एवढी गरज संपली, एवढे दिवस नाही म्हणली म्हणलं नका येऊ.
चला नानी येतो आता. चला बाय बाय, घ्या काळजी, येऊ परत. चला मामी बाय बाय.
आता काय?
इथंच आले होते, घरून आले तेव्हा, आता चालली पण इथूनच. हे बघा रोडवर सगळं पाणी आहे, या नदीला पूर आलाय. काय चांदे कसारे आणि डाऊतचा संपर्क तुटलेला आहे अशी बातमी राहते बरं का, लगेच या नदीला पाणी आलं का.
हा म्हणून तर लग्न जमलं त्याचं.
आम्ही घरी. ए रिवाली, ऐ रिवा.
त्याच्यावर साड्या टाकायला त्यापेक्षा जरी आम्ही मोटरसायकल आम्ही बी इथंच उभे होतो, आम्ही बी इथंच उभे होतो.
कोण आहे? मामी मामी.